नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज मौजे बिजवडी या ठिकाणी गायरान जमिनीवरील अतिक्रमणे तसेच गावातील अंतर्गत रस्त्यावरील अतिक्रमणे माननीय न्यायालयाच्या आदेशाने हटवण्यात आली. यावेळी बिजवडी गावचे नागरिक अनिल सर भोसले यांच्या एकोणीसशे बासष्ट साली बांध बांधलेल्या घराचा काही भाग अनधिकृत किंवा अतिक्रमण आहे असं समजून प्रशासकीय अधिकारी ते पाडण्यासाठी आले असता अनिल सर भोसले यांनी आपला मुद्दा प्रशासकीय अधिकाऱ्यांना पटवून सांगितला व आम्हाला कमीत कमी सात ते आठ दिवस अगोदरच निवेदन किंवा सूचना दिली असती तर आम्ही स्वतःच अतिक्रमण काढले असते.
मी द्या.
तुमच्या रेकॉर्ड प्रमाणे काढायचं, सिटी सर्वेची नाटकं सांगायची नाही ती.
पाहुयात अनिल सर भोसले काय म्हणतायत ते.
असं स्पेसिफिक डायरेक्शन आहे, ते वाचून दाखवा त्यांना.
आणि रस्ता कुठं किती आहे मलाही माहित आहे, मलाही माहित आहे, मलाही माहित आहे ना.
हा, मोजणी मिळत नाही सिटी सर्वेची. तुमच्या रेकॉर्डनुसार
रेकॉर्ड जे आहे मग आता तुम्ही त्यांची बाजू घेऊन
गर्दी कमी, गर्दी कमी करा.
नाही,
मी त्यांची बाजू घेत नाही, मी त्यांच्या
आहे की
ते जे कारवाई करतात
पंधरा दिवसात काढा. आम्ही पंधरा दिवसात जर नाही काढलं तर जेसीबी आणा, नाही तर बुलडोजर आणा आणि तुम्ही पाडा. फक्त मला त्याचं उत्तर द्या, मला नोटीस आहे का? दोन वळीचं काहीतरी पत्र द्या तुमच्या सहित.
अरे चला ना, गर्दी कमी करा ना, चला लवकर चला, गर्दी कमी.
हा होणार. हा नोकरी तर नोकरी काय लय, मी बी मी बी मी बी नोकरीवालाच आहे, तुम्ही बी नोकरीवालाच आहे. माझी तरी जाईल ना तर तुमची तरी जाईल.
ती जाऊ द्या, ती नका बोलूच नका, ती काय करायचं करा तुमचं काय.
हा हा तुम्ही फक्त मला नोटीस द्या, मी काढतो. आणि माझ्या स्वखर्चानं साहेब तुमच्या देखत मी तुम्हाला, मी ग्रामसेवकांना सांगतोय, माझ्या स्वखर्चानं मी काढायला तयार आहे. फक्त यांनी मला नोटीस देऊन द्या रितसर. परत तुम्ही तुम्ही मी उद्या तुमच्याकडे पोलीस स्टेशनला येणार आहे, यांच्यावर ह्यांच्यावर दाखल
अरे गर्दी कमी करा ना, पाठीमागची चला ना, चला गर्दी कमी करा,
गवतेवाल्याला नोटीस
करायला.
चला चला गर्दी कमी करा, चला गर्दी कमी
दिली, आम्हाला का दिली नाही की आमचं अतिक्रमण आहे म्हणून?
हा आणि
करा.
नाही नाही
काय दे तरतुदी
बर का तुम्ही
नाही नाही
करताना काय बोलायचं
बर का साहेब, तुम्ही कायद्याचे रक्षक रक्षक आहात.
गवतेवाल्याला तुम्ही दिली नोटीस, आम्हाला का दिली नाही की आमचं अतिक्रमण आहे?
अगदी मी जर उद्या ह्यांच्या विरोधात तुमच्याकडे मी कंप्लेंट नोंदवायला तर तुम्ही घेणारच आहे, मला माहिती आहे. पण त्यावेळेस तुम्ही फक्त कोणतीही त्यांची बाजू घेऊ नका, त्यांचं प्रॉडक्ट. मी एक शब्द तरी त्यांना वाईट बोललोय का? एका एखादा शब्द आहे का फक्त मला फक्त बाकी अण्णासाहेबांनी, नाहीतर मी त्यांचं अण्णासाहेबांचं परत काय होईल ते.
तुम्ही तिकडे जाऊ नका अण्णा, तिथं काय असेल ते तुम्ही सांगा, लिहून द्या चार वळी, जर काय असेल ती काढा.
हा नाही, चर्चा करू द्या, चर्चा करू द्या. हा पडताळणी तुम्ही ते शब्द आहे कायदेशीर पडताळणी करू नये, मग आधी कायदेशीर पडताळणी करा. आता मला माहित आहे तुम्ही ही म्हणजे आगतानं करताय, कारण आमच्या सह्या येते त्याच्यावर, गावातलं अतिक्रमण निघावं त्याच्यावर सह्या केलेल्या आहे त्या आधी, म्हणून तुम्ही पहिल्यांदा आमच्यापाशी आला. गाव जी रिस्तर आहे ते आम्ही तयार आहे.
ते म्हणा असं
तुम्ही ठरवायचं ना वीस फुटाचा रस्ता, सिटी सर्वे सांगेल रस्ता वीस फुटाचा का पंचवीस फुटाचा. हा शूटिंग चालू ठेव.
हा
कसा नियम आहे, कुठनं किती फूट आहे, काय आहे, कसा कुठनं आणलंय मोजी, सगळं बघ.
रस्ता कुठनं किती फूट आहे ते? अशातला भाग नाही. आणि तुम्हाला इथं आज मी सांगतोय जी गावातलं बी सगळं असंच काढावं लागेल ना, सिटी सर्व्हिसच्या रेकॉर्ड प्रमाणे राव. अण्णा साधी गोष्ट आहे राव, तुम्ही एक क्वालिफाईड माणूस आहे, तुमच्याकडे सिटी सर्व्हिसच्या रेकॉर्ड माझं अतिक्रमण राव एकोणीसशे पासष्ट सालचं घर आहे, तुम्ही म्हणताय अतिक्रमणात आहे. हा काय तुम्हाला काय तरी थोडं तरी नाही, थोडं तरी सांगा ना. नाही साहेब, हे पटतंय का बघा. तुम्ही आला संरक्षणाला, अतिशय आनंद आहे, त्यांना संरक्षण दिलं ती. हा नाही नाही तेवढंच कापून, नाही नाही सगळं नको, ती जेवढं आता अण्णा म्हणतील तेवढंच घ्यायचं कापून, नाहीतर ती काढून घेऊ आपण.
अरे घ्या काढून सगळ्याच एवढं अहो ते काढूनच घ्या, टपच काढून घ्या.
हा काढून घेऊ बरं सगळं, सगळ्याच पत्राच काढून.
तिथं तिथं वायर आहे ते आणलं.
हा दुसरी वायर आणायची.
बोर्ड होता चिंते.
हा, मग नंतरचा विषय.
तिला काय पुढचं बोलत नका बोलू.
हा बाकीच्यांचं बी सगळ्यांचं काढून घ्या पटापट.
काढलं जाईल, काढलं जाईल, काढलं जाईल. अण्णा काय टेन्शन घेऊ नका, काढलं
आम्ही काढलं, चला आम्ही काढून घेतो आमचं
काय काढतील काढतील.
तुमच्या नियमाला आम्ही काय अडथळा येऊन देणार नाही.
अतिक्रमण आम्ही आमच्या हाताने काढतो. हा दांडगाव्यानं तुम्हाला काढायचं, आता ते पुढचं कुणाचं असेल ते काढा, पुढं घ्या.
इकडे जाऊ देत, बाकीचं काय तुम्हाला काय पुढचं काढा.
जोडलं काय जोडलं किती? हा.